ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. एक महत्वाची बातमी आहे. मतदान केंद्रावर लक्ष ठेवण्यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रशासनानं टेक्नॉलॉजीचा वापर केलाय, ज्यामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावर CCTV कॅमेरे लावून वेबकास्टिंग केलं जात आहे, ज्याचं संपूर्ण नियंत्रण जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये तयार करण्यात आलेल्या वॉर रूममध्ये आहे. संभाजीनगर प्रशासनानं सुरू केलेल्या वॉर रूममधून या सगळ्या संदर्भात सविस्तर आढावा घेतलेला आहे आमची प्रतिनिधी mohsintt शेख यांनी. पाहूयात.
रामनगरला मतदान होत नाहीये, गावकऱ्यांनी बहिष्कार टाकला, काय परिस्थिती आहे आता?
हो, ते सकाळीच ती बातमी आमच्यापर्यंत आली. कालपर्यंत तो विषय नव्हता बहिष्कारांचा वगैरे, परंतु जसं सकाळी आम्हाला कळालं, हे कन्नड तालुक्यातील पिशोर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत हे गाव आहे आणि पळसी प्रकल्पाच्या अंतर्गतमध्ये हे पुनर्वसित गाव असल्या कारणानं त्यांना स्मशानभूमीच्या संदर्भातली काहीतरी अडचण आहे. त्या प्रकल्पाच्या लेआउटमध्ये जे स्मशानभूमीची जागा दिलेली होती ती जागा एका शेतकऱ्याच्या ताब्यात आहे आणि त्यामुळं स्मशानभूमीची अडचण निर्माण होते असा त्यांचा काहीतरी विषय आहे. तर सकाळपासून तिथं 177 आणि 178 नंबरचं मतदान केंद्र आहे. आतापर्यंत त्या ठिकाणी 4-4 मतदान झालेलं आहे, म्हणजे शून्य मतदान आहे अशातला काही भाग नाही आहे. 4-4 मतदान दोन्ही मतदान केंद्रावर झालेलं आहे आणि आमचे गटविकास अधिकारी, नायब तहसीलदार, आमचे अधिकारी त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मी आत्ताच त्यांच्यावर मोबाईलद्वारे संपर्क केलेला आहे आणि गटविकास अधिकाऱ्यामार्फत मी गावकऱ्यांना विनंती करण्याचं सांगितलंय की तुमचा जो विषय आहे तो आम्ही लगेच मतमोजणी झाल्याबरोबर आम्ही हाती घेऊ. परत एकदा जमिनीची मोजणी करून जर स्मशानभूमीची जागा दर्शवलेली जर कोण्या खाजगी कोण्या व्यक्तीच्या ताब्यात असेल तर ते तातडीनं काढून गावकऱ्यांच्या ताब्यात दिली जाईल आणि ती त्यांचीच असेल तर मग एखादं भूसंपादन असेल किंवा इतर शासकीय जमीन असेल तर तुम्हाला तातडीनं स्मशानभूमीसाठी उपलब्ध करून देण्यात येईल. त्यामुळे मतदानावर बहिष्कार टाकू नका. मतदानावर बहिष्कार टाकणं ही मागणी मान्य करून घेण्याचा रास्त उपाय नाही आहे.